नमस्कार, Ekakshi M P S सीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. जी इयत्ता पाचवीची स्टेट बोर्डाची सिरीज मी स्टार्ट केलेली आहे, जी इतिहासावर आहे, त्यामध्ये आज आपण एक पुढचं लेक्चर बघूया. तर फक्त ते लेक्चर थांबा, मी तुम्हाला इंडेक्स दाखवते. बघा, याच्यातलं पहिलं लेक्चर मी घेतलेलं आहे. हं, इतिहास म्हणजे काय, तर सिक्वेन्सने न जाता फक्त मला एक जे आहे मानवी मानवाची वाटचाल हा चॅप्टर कंप्लीट करायचा आहे. तो याच्यासाठी की एका मॅडमची रिक्वेस्ट होती की मानवाची उत्क्रांती किंवा मानवाची वाटचाल या विषयावर एक व्हिडिओ बनवा. तर हा स्टेट बोर्डामधला बोर्डमधलं हे चॅप्टर आहे, ते मी आधी कंप्लीट करते. म्हणजे जर त्या मॅडमला हवं असेल तर त्या बघतील. हां, आता ते ऐकताय नाही ऐकताय मला माहीत नाही, एक महिन्यापूर्वी आमचं हे बोलणं झालेलं. तर एकदा मी हा व्हिडिओ बनवून दिला की माझंही टेन्शन निघून जाईल. मग आपण बाकीचे जे टॉपिक आहे ते आरामशीर आपल्या वेळेनुसार मी रेकॉर्ड करू शकते. ठीक आहे, तर मग बघा आपण सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर आजचं आपण काय बघणार आहोत, महत्त्वाचं आहे हे लेक्चर, कारण राज्यसेवेला एकदा राज्यसेवेचा सी सॅटचा जो पेपर आहे ना, त्याच्यात एकदा याच्यावर पॅरेग्राफ आलेला होता. आणि जेव्हा आपल्याला एखाद्या गोष्टीची पार्श्वभूमी जेव्हा माहिती असते, एखादी गोष्ट समजलेली असते आणि त्याच्यावर समजा पॅरेग्राफ आला तर आपल्याला नक्कीच तिथे लवकरात लवकर उत्तरं सुटतात. ठीक आहे, सायन्सच्या बाबतीतही तसंच आहे. समजा सायन्सचा आवृत्त बीजी, अनावृत्त बीजी आणि अजून काही कन्सेप्ट माहिती असतील आणि त्याच्यावर समजा व्हिडिओ व्हिडिओ म्हणते पॅरेग्राफ आला, कॉम्प्रिहेन्शन आलं, तर आपल्याला ते लवकर आकलन होतात. मग हे सगळ्याच टॉपिकच्या अर्थशास्त्र, पॉलिटिकल सायन्स हे <coughs> सगळ्याच बाबतीत हे लागू पडतं. त्याच्यासाठी पण जर आपण ब्रॉड पर्स्पेक्टिव्हने जर बघितलं तर त्याच्यासाठी पण हे चॅप्टर महत्त्वाचं आहे किंवा प्रत्येक गोष्ट महत्त्वाची असते. आता हे त्या मॅडमसाठी मी हे चॅप्टरमध्येच घेते. TETचा अभ्यास करणाऱ्या त्या मॅडम आहेत. ठीक आहे, बघा मानवाची वाटचाल, त्याच्यात पहिला पॉईंट काय आहे, कुशल मानव ते आधुनिक मानव, आणि दुसरा पॉईंट आहे प्रगत बुद्धीचा मानव आणि संस्कृती. बघा मागील पाठात आपण पाहिले, पुन्हा सांगते, पहिला चॅप्टर झाला आहे, त्याच्यानंतर डायरेक्ट पाचवा चॅप्टर मी घेतलेला आहे, फक्त त्या मॅडम मॅडमसाठी की त्या अडून नको बसायला आपल्या सिक्वेन्समुळे. ठीक आहे, त्यांचं त्यांना अभ्यास करता आला पाहिजे त्याच्यासाठी. हां, पुढे बघा, मागील पाठात आपण पाहिले की एप वानरापासून उत्क्रांत होत आदिमानव निर्माण झाला. बघा, एप वानरापासून उत्क्रांत होऊन आदिमानव, ए ए लक्षात ठेवा, एप एप वानरापासून आदिमानव, एप वानरापासून आदिमानव. ठीक आहे, पुढे बघा, पुढचा टप्पा म्हणजे आदिमानवाने हातांचा उपयोग करून हत्यारांची निर्मिती करण्यास सुरुवात केली. आता हे जे वाक्य आहे ना, हातांचा उपयोग करून हत्यारांची निर्मिती, हे जे वाक्य दिलं आहे त्याच्या मागे पण काहीतरी तथ्य आहे, नाही तर आपल्याला वाटेल ठीक आहे हातांचा वापर करून हातांचा उपयोग करून हत्यारांची निर्मिती. तर याचा संदर्भ आपल्याला पुढच्या पॅरेग्राफमध्ये मिळतो. बघा, कुशल मानव ते आधुनिक मानव. हां, कुशल मानव बघा, आता कुशल मानवापासून ते आधुनिक मानवापर्यंत हे जे स्थित्यंतर आहेत, हां म्हणजे बघा, पहिले कुशल मानव, त्याच्यानंतर कोणता होतो ताटकण्याचा मानव, त्यानंतर बघा शक्तिमान मानव आणि त्याच्यानंतर बघा बुद्धिमान मानव. हां, तर हे जे स्थित्यंतर आहेत प्रत्येकाची वैशिष्ट्य काय आहेत हेच याच्यात दिलेलं आहे. तर आपल्याला हेच बघायचं आहे. हां, प्रत्येकाची वैशिष्ट्य काय आहे, त्यांचा आढळ कुठे होता, त्यांना ते नाव का पडलं, या सगळ्या गोष्टी आपण बघणार आहोत. आता आपला काय चालू आहे, कुशल मानवापासून ते आधुनिक मानवापर्यंतचा प्रवास. हं, कुशल मानवाविषयी आपण आधी सगळ्यात आधी बघून घेऊ. बघा, हातांचा कुशलतेने वापर करणारा मानव म्हणजे कुशल मानव. कुशल मानव का म्हटलं जातं? कारण त्याच्यात कौशल्य, कुशलता, त्याने कुशलता कशाने निर्माण झाली? हातांचा कुशलतेने वापर केला, म्हणून हातांचा कुशलतेने वापर करणारा वान मानव म्हणजे कुशल मानव. या मानवाच्या अस्तित्वाचा पुरावा सर्वप्रथम आफ्रिका खंडातील टांझानिया, केनिया या दोन देशांच्या परिसरात मिळाला. ठीक आहे, जे कुशल मानव होते त्यांचा पुरावा कुठे मिळतो? तर आफ्रिका खंडात. आफ्रिका खंडात पण स्पेसिफिक कुठे? टांझानिया, केनिया या दोन देशांच्या परिसरात मिळतो. ठीक आहे, त्याचा शोध लावणाऱ्या लुई लिकी या शास्त्रज्ञाने त्याला होमो हॅबिलिस हे नाव दिले. महत्त्वाचं आहे. होमो हॅबिलिस हे नाव दिले. कोणी दिले? लुई लिकी या शास्त्रज्ञाने. हां, कारण त्याच्या अवशेषांसोबत त्याने बनवलेली काही हत्यारे मिळाली. हां, पुढे बघा, लॅटिन भाषेत होमो शब्दाचा अर्थ आहे मानव आणि हॅबिलिस याचा अर्थ हातांचा कुशलतेने वापर करणारा. कुशल मानव दोन पायांवर उभा राहून चालू शकत होता, मात्र त्याच्या पाठीचा कणा पूर्ण ताठ नव्हता, त्यात किंचित बाक होता. या मानवाचा मेंदू एप वानरापेक्षा अधिक मोठा होता. हां, एप वानरापेक्षा त्याचा मेंदू अधिक मोठा होता. त्याच्या चेहऱ्याची आणि हातापायांची वैशिष्ट्ये मात्र काही अंशी त्याच्यासारखीच होती. ठीक आहे, कुशल मानव म्हटलं तर कुशल का म्हटलं गेलं त्याला? कुशल मानव का म्हणतात? तर हातांचा कुशलतेने वापर करणारा मानव म्हणजे कुशल मानव. मग त्याचा सर्वात प्रथम पुरावा कुठे? तर आफ्रिका खंडात. त्याच्यातही स्पेसिफिक कुठे? तर टांझानिया आणि केनियामध्ये. त्यांचा शोध लावणारा कोण? तर लुई लिकी. लुई लिकी. ठीक आहे, त्याने काय नाव दिलं? होमो हॅबिलिस. होमो हॅबिलिस हे नाव दिलं. होमो म्हणजे काय? तर मानव, आणि हॅबिलिस याचा अर्थ काय? हातांचा कुशलतेने वापर करणारा. मग त्याची वैशिष्ट्ये काय? तो दोन पायांवर उभा राहून चालू शकत होता, पण पाठीचा कणा पूर्ण ताठ नव्हता, किंचित बाक होता. नंतर मेंदू कसा होता? एप वानरापेक्षा अधिक मोठा होता. चेहऱ्याची हातापायांची वैशिष्ट्ये एप वानरासारखीच होती. ठीक आहे, पुढे बघा, एवढं कळालं तुम्हाला. आता आपण पुढे बघू. कुशल मानवाने मानवाने बनवलेली हत्यारे मोठ्या प्राण्यांची शिकार करण्यासाठी उपयोगी नव्हती. बघा, सुरुवातीचीच गोष्ट आहे, त्यामुळे मग त्या पद्धतीने तुम्ही लक्षात ठेवायचं. तो लगेच काय मोठी हत्यारं बनवू शकत नव्हता. हां बघा, कुशल मानवाने बनवलेली हत्यारे मोठ्या प्राण्यांची शिकार करण्यासाठी उपयोगी नव्हती. मांस खरवडणे, हाडांच्या आतील मगज मिळवण्यासाठी हाडे फोडणे इत्यादी कामांपुरताच त्याचा उपयोग होऊ शकत होता. त्यामुळे असे अनुमान काढता येते की तो इतर प्राण्यांनी केलेल्या शिकारीतील उरले सुरले मांस खात असावा, छोट्या प्राण्यांची शिकार करत असावा, तसेच खाण्यासाठी पक्ष्यांची अंडी, फळे, कंदमुळेही गोळा करू गोळा करत असावा. ठीक आहे, म्हणजे तो स्वतः शिकार करून खात असेल का, तर नाही, तर इतर प्राण्यांनी जे काही शिकार केली असेल त्याचं उरलं सुरलं मांस तो खात असेल. छोट्या प्राण्यांची कदाचित तो शिकार करत असावा, तसेच तो काय पक्ष्यांची अंडी, फळे आणि कंदमुळे तो गोळा करत असावा. ठीक आहे, कुशल मानव हा राज्यसेवेच्या दृष्टीनेही डिस्क्रिप्टिव्ह झालेली आहे. तर कुशल मानव विचारलं, त्याच्यावर दोन शब्द लिहिता येतील, बोलता येतील. ठीक आहे, आता पुढे बघूया ताठ कण्याचा मानव. कुशल मानव म्हणजे काय, हातांचा उपयोग करून त्याने हातांचा कुशलतेने वापर करणारा मानव म्हणजे काय, कुशल मानव. त्याच्यानंतर तो पूर्ण उभा राहू शकत होता का, तर किंचित बाक होता. हां, मग आता पुढचा कुशल मानवानंतर पुढचा कोण येईल, ताठकण्याचा मानव. ताठकण्याचा मानव हा मानवाच्या उत्क्रांतीमधील एक अत्यंत महत्त्वाचा टप्पा. इरेक्टस म्हणजे ताट उभा राहणारा, म्हणून त्याला होमो इरेक्टस असे नाव दिले. आता बघा, कुशल मानवाला काय नाव दिलं, होमो हॅबिलिस. कुशल मानवाचं नाव काय, होमो हॅबिलिस. ताठकण्याचा मा मानवाचं नाव काय, होमो इरेक्टस. ठीक आहे, होमो इरेक्टस. कुशल मानवाच्या तुलनेत त्याचा मेंदू अधिक विकसित होता. तो समूहाने राहत होता. जंगलात लागणारे वनवे पाहून मानवाला अग्नीची ओळख झालेली होती. झाडांच्या जळत्या फांद्या आणून अग्नीचा वापर करण्याचे तंत्र ताठकण्याच्या मानवाला कळले असावे. त्याच्या काळात पृथ्वीवरील फार मोठा प्रदेश हिममय होता. कोणाच्या काळात, ताठकण्याच्या मानवाच्या वेळेस. त्यामुळे हवामान अतिशीत होते. कमालीच्या अतिशीत वातावरणात टिकून राहणे त्याला शक्य झाले ते अग्नीच्या वापरामुळे. परंतु अग्नी निर्माण करण्याचे तंत्र मात्र त्याला साध्य झाले नव्हते. ठीक आहे, अग्नीचा वापर तो करायचा, पण अग्नी निर्माण करण्याचं तंत्र ताठकण्याच्या मानवाकडे होतं का, तर नव्हतं. ठीक आहे, त्यामुळे हे लक्षात ठेवा. त्याची हत्यारे ही पूर्वीच्या हत्यारांच्या तुलनेत प्रगत आणि प्रमाणबद्ध होती. तो हातकुऱ्हाडीसारखी हत्यारे बनवत असे. आफ्रिका, आशिया, युरोप या खंडात ताठकण्याच्या मानवाचे अवशेष आणि त्यासोबत त्याने बनवलेली हत्यारे मिळाली आहेत. बघा पुढे बघा. हां, आता हे चित्र तुम्ही बघत जा स्वतःहून, मी काय त्याच्यावर आता तुम्हाला दाखवत नाही. हे दिसतील असे मी तुम्हाला ठेवलेली आहेत ही चित्र.
पुढे बघा, आता झाला आपला कुशल मानव, त्याच्यानंतर ताठकण्याचा मानव म्हणजे झाला एक होमो हॅबिलिस, दुसरा झाला होमो इरेक्टस. आता आपण काय बघणार आहोत? शक्तिमान मानव. ठीक आहे, पहिले काय हॅबिलिस, नंतर काय इरेक्टस, आता काय निअँडरथल, शक्तिमान मानव. मानवाच्या उत्क्रांतीमधील विकासाचा आणखी एक टप्पा म्हणजे शक्तिमान मानव. याची शरीरयष्टी धिप्पाड होती. आता शक्तिमान, शक्तिमान म्हटल्यावर असं लक्षात ठेवायचं, त्याची शरीरयष्टी कशी असणार? धिप्पाड असणार. ठीक आहे, हे चित्र पण बघून घ्या तुम्ही. हां, पुढे बघा, त्याची शरीरयष्टी धिप्पाड होती. त्याचे अवशेष सर्वप्रथम जर्मनी या देशातील निअँडरथल येथे मिळाले, म्हणून त्याला निअँडरथल मॅन असे म्हणतात. कोणाला निअँडरथल मॅन म्हणतात? शक्तिमान मानवाला निअँडरथल मॅन म्हणजे निअँडरथल मॅन म्हणतात. का म्हणतात? कारण त्याचे अवशेष सर्वप्रथम जर्मी जर्मनी येथील निअँडरथल येथे मिळाले, म्हणून त्याला निअँडरथल मॅन असे म्हणतात. त्याचा मेंदू ताठ कण्याच्या मानवापेक्षा अधिक विकसित होता. म्हणजे काय कळतंय, आधीच्या मानवापेक्षा मेंदू विकसित विकसित होत गेलेला आहे. शक्तिमान मानव प्रामुख्याने गुहांमध्ये वस्ती करत होता. तो दगडाचे गोटे आणि गोटे तासून निघालेले छिलके अशा दोहोंपासून वेगवेगळ्या आकाराची हत्यारे बनवत असत. ती लांब हाडाच्या किंवा लाकडाच्या दांड्यावर बसवून भाला, कुऱ्हाड इत्यादी शस्त्रे तयार करत असे. तो मोठ्या प्राण्यांची शिकार करत असे. चामड्यावरील मांस खरवडण्यासाठी दगडाच्या छिलक्यापासून केलेल्या तासण्यांचा उपयोग करत असे. काय म्हटलंय? चामड्यावरील चामड्यावरील मांस खरवडण्याकरिता दगडाच्या छिलक्यापासून केलेल्या तासण्याचा उपयोग करत असे. चामड्याचे कपडे वापरत असे. तो प्रामुख्याने मांसाहारी होता. तो आगीवर अन्न भाजून खात असे. कठीण लाकडाच्या काटक्यांच्या घर्षणातून किंवा गारगोटीचे दगड एकावर एक आपटून ठिणग्या पाडून अग्नी निर्माण करण्याची निर्माण करण्याची कला त्याने साधली होती. ठीक आहे, अग्नी निर्माण करण्याची कला कोणी साधली होती? तर शक्तिमान मानवाने. त्याने काही कलात्मक कौशल्येही आत्मसात केली असण्याची शक्यता आहे. काही शास्त्रज्ञांच्या मते तो काही जुजबी आवाज काढू संवादही साधत असावा. तथापि मनातील आशय शब्दातून सांगता येणारी विकसित भाषा पद्धती शक्तिमान मानवाजवळ होती किंवा नाही हे निश्चितपणे सांगता येत नाही. समूहातील एखादा सदस्य मृत झाल्यास त्याचे दफन करताना शक्तिमान मानव मृत व्यक्तीसोबत हत्यारे, प्राण्यांची शिंगे यांसारख्या वस्तू पुरत असत. बघा, पुन्हा बघा हां, समूहातील एखादा सदस्य समूहातील एखादा सदस्य मृत झाल्यास त्याचे दफन करताना शक्तिमान मानव मृत व्यक्तीसोबत हत्यारे, प्राण्यांचे शिंगे यांसारख्या वस्तू पुर पुरत असत.
तसेच मृत व्यक्तीच्या अंगाला लाल रंगाची माती चोळत असत. त्यावरून शक्तिमान मानवांच्या काळात मृत व्यक्तीच्या दफनासंबंधीचे काही विधी प्रस्थापित झाले होते असे दिसते. काळाच्या ओघात शक्तिमान मानवांच्या काही समूहांनी आफ्रिकेतून बाहेर पडून युरोप आणि आशिया या खंडांपर्यंत स्थलांतर केले. साहजिकच त्यांना भिन्न वातावरणाला तोंड द्यावे लागले. त्यांना जगण्याच्या आणि अन्न मिळवण्याच्या नवीन पद्धती आत्मसात कराव्या लागल्या. त्यामुळे त्यांच्या काळात जगण्यासाठी आवश्यक असलेल्या हत्यारांच्या पद्धतीत सुधारणा झाली, परंतु ती होण्यासाठी हजारो वर्षांचा कालावधी जावा लागला. शक्तिमान मानवापेक्षा अधिक प्रगत असणाऱ्या मानवास बुद्धिमान मानव या नावाने ओळखले जाते, ज्याचा परिचय आपण पुढे करून घेणार आहोत. शक्तिमान मानव आणि बुद्धिमान मानव काही काळ युरोपमध्ये बरोबरीने नांदत होते. शक्तिमान मानव आणि बुद्धिमान मानव काही काळ बरोबरीने युरोपमध्ये नांदत होते. बुद्धिमान मानवांच्या समूहाबरोबरचा संघर्ष, पर्यावरणातील बदलांशी जुळवून घेता न येणे अशा काही कारणांमुळे शक्तिमान मानवांचे अस्तित्व संपुष्टात आले असावे असे मानले जाते. सुमारे तीस हजार वर्षापूर्वी शक्तिमान मानव नष्ट झाला असे कार्बन फोर्टीन पद्धतीच्या आधारे सांगितले जाते. ठीक आहे, आता हे कार्बन फोर्टीन डेटिंग जे आहे हे सगळं मागच्या लेक्चरमध्ये आहे, जे आपण नंतर सगळे लेक्चर बघू तेव्हा तुम्हाला कळेल की त्याचा शोध कोणी लावला, त्यांना कोणता ने नोबेल मिळाला आहे, हे सगळं आपण ते बघूया आणि तो प्रश्न विचारण्यात पण आलेला आहे. आता आपण काय बघणार आहोत, बुद्धिमान मानव. आधीच्या कोणत्याही मानवापेक्षा विचार करण्याची अधिक क्षमता असलेल्या मानवाला बुद्धिमान मानव म्हटले गेले. त्यालाच होमोसेपियन असे म्हणतात. बघा, पहिला जो कुशल मानव होता तो काय, होमो हॅबिलिस, मग दुसरा ताठ होता ताठकणाचा तो होमो इरेक्टस, नंतर निअँडरथल मॅन. कारण निअँडरथल का, तर जर्मनीत निअँडरथल या ठिकाणी त्याचे अवशेष सापडले, त्यामुळे निअँडरथल मॅन. आणि आता बुद्धिमान मानव, त्याला काय म्हटलं मग, होमोसॅपियन. होमो म्हणजे काय, होमो म्हणजे होमोचा अर्थ काय बघितला आपण, मानव असा बघितला. ठीक आहे, बघा होमोसॅपियन, एक दोन मिनिट, होमो आधीच्या कोणत्याही मानवापेक्षा विचार करण्याची अधिक क्षमता असलेल्या मानवाला बुद्धिमान मानव म्हटले गेले, त्यालाच होमोसेपियन असे म्हणतात. सेपियन म्हणजे बुद्धिमान, त्याला युरोपमध्ये क्रोमॅनॉन क्रोमॅनॉन या नावाने ओळखले जाते. अतिशय महत्त्वाचं आहे. ठीक आहे, क्रोमॅनॉन कोणाला म्हटलं आहे? बुद्धिमान मानवाला. पण हा शब्द कुठे? युरोपमध्ये या नावाने ओळखले जाते. बुद्धिमान मानवाचे अवशेष आफ्रिका, आशिया आणि युरोप या खंडांमध्ये सापडले आहेत. तो कामाच्या गरजेनुसार विविध प्रकारची हत्यारे आणि अवजारे बनवत असे. त्यासाठी तो दगडाची छोटी पाती काढून ती हाडांच्या किंवा लाकडाच्या खाचेत बसवत असे. ठीक आहे, आता हा आहे बुद्धिमान मानव. ठीक आहे, आता याचा चेहरा जर बघितला तर थोडा मानवासा मानवासारखा रूपांतरित झालेला आहे आणि आधीचे मानव जे आपण पाहिले ते थोडेसे बघा चेहरा कसा विकसित होत गेलेला आहे. चेहऱ्याचं निरीक्षण करा आणि हा याला थोडा आकार आलेला आहे. चेहरा बघा मानवासारखा दिसतो. पुढचं बघूया आपण. उत्क्रांतीच्या प्रक्रियेत बुद्धिमान मानवाचे स्वरयंत्र पूर्णपणे विकसित झाले होते. ते ध्वनीच्या बारकाव्यांसह विविध उच्चार करता येण्यासाठी उपयुक्त बनले होते. त्याच्या जबड्याची आणि तोंडाच्या आतील इतर स्नायूंची रचनाही विकसित झाली होती. तसेच त्याला लवचिक जीभ लाभली होती. त्यामुळे तो विविध ध्वनींचा उच्चार करून आवाजाला हवे तसे वळण देऊ शकत होता. तो दृश्य वस्तूंचे वस्तूंचे आकलन आणि मनातील भावना यांना कल्पनाशक्तीच्या आधारे रूप देऊ शकत होता आणि त्या शब्दांचा उच्चारही करू शकत होता. म्हणजेच त्याच्याजवळ विकसित भाषा पद्धती होती. तो प्रत्यक्ष निरीक्षण आणि कल्पनाशक्ती यांच्या आधारे चित्रे काढू लागला होता. कलात्मक वस्तू बनवू लागला होता. म्हणूनच त्याला बुद्धिमान वा विचार करणारा मानव असे नाव दिले गेले. ठीक आहे, हे गुहाचित्र इथे दिलेलं आहे. आता दुसरा पॉईंट होता या टॉपिकमधला काय? प्रगत बुद्धीचा मानव आणि संस्कृती प्रगत बुद्धीचा मानव. प्रगत बुद्धीचा मानव आणि संस्कृती प्रगत बुद्धीचा मानव. काय होतं तिथे टायटल? हां, असं आहे हे टायटल, प्रगत बुद्धीचा मानव आणि संस्कृती. प्रगत बुद्धीचा मानव आणि संस्कृती. ठीक आहे, आणि आता काय बघतोय? प्रगत बुद्धीचा मानव. बुद्धिमान मानवाची वैचारिक क्षमता अधिक प्रगत झाली तेव्हा त्याला प्रगत बुद्धीचा मानव असे नाव मिळाले. बुद्धिमान मानवाची वैचारिक क्षमता अधिक प्रगत झाली तेव्हा त्याला प्रगत बुद्धीचा मानव असे नाव मिळाले. त्यालाच होमो सेपियन सेपियन असे म्हणतात. त्याच्या मेंदूची क्षमता आणि त्याबरोबरीने त्याची आकलन क्षमता सतत विकसित होत गेली. प्रगत बुद्धीचा मानव म्हणजे आधुनिक मानव म्हणजे आपण. प्रगत बुद्धीचा मानव म्हणजे आधुनिक मानव म्हणजे आपण. माणसाचे रंगरूप, आरोग्यविषयक वैशिष्ट्ये इत्यादी बाबी त्याच्या पूर्वजांशी साम्य दर्शवणाऱ्या असतात. या बाबींना अनुवंशिकता असे म्हणतात. अनुवंशिकतेचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला जनुकशास्त्र असे म्हणतात. जनुकशास्त्रीय संशोधनाच्या आधारे आधुनिक मानवामध्ये शक्तिमान मानवाचा काही अंश असल्याचे आढळून आले आहे. जनुकशास्त्रीय संशोधनाच्या आधारे आधुनिक मानवामध्ये शक्तिमान मानवाचा, कोणत्या म्हणताय ते? शक्तिमान मानवाचा काही अंश असल्याचे आढळून आले आहे. त्याच्या आधारे शक्तिमान मानव आणि बुद्धिमान मानव हे दोघे आधुनिक पूर्वजांचे आधुनिक मानवाचे पूर्वज होते असे म्हणता येते. पुन्हा वाचते हे. जनुकशास्त्रीय संशोधनाच्या आधारे आधुनिक मानवामध्ये शक्तिमान मानवाचा काही अंश असल्याचे आढळून आले. त्याच्या आधारे शक्तिमान मानव आणि बुद्धिमान मानव हे दोघेही आधुनिक मानवाचे पूर्वज होते असे म्हणता येते. इसवी सन पूर्व अकरा हजार ते इसवी सन पूर्व दहा हजारच्या सुमारास आधुनिक मानवाने पशुपालन आणि शेतीचे तंत्र विकसित केले. एक दोन मिनिट. त्याच्या विकसित वैचारिक क्षमतेमुळे तंत्रज्ञानात सुधारणा होण्याचा वेग सतत वाढत राहिला. तो अधिक स्थिर जीवन जगू लागला. शेतीमधील अन्नधान्याच्या उत्पादनामुळे त्याच्या अन्नात पिष्टमय पदार्थांचा समावेश झाला. त्यामुळे त्याच्या आहारातील कर्बोदकांचे प्रमाण वाढले. जीवनपद्धतीत आणि आहार पद्धतीत झालेल्या या बदलांमुळे हळूहळू त्याची पूर्वीची धिप्पाड शरीरयष्टी बदलली. त्याच्या चेहरेपट्टीत बदल झाला. आधुनिक मानवाचे प्रगत बुद्धीचा मानव आधुनिक मानवाचे प्रगत बुद्धीचा मानव हे नाव त्याच्या शारीरिक क्षमतेपेक्षा बौद्धिक आणि सांस्कृतिक क्षमतेचे निदर्शक आहे. अन्न मिळवण्याची मूलभूत गरज सर्वच प्राणी पूर्ण करतात, परंतु आधुनिक मानव तेवढ्यावरच समाधान मानत नाही. कल्पकता, बुद्धिकौशल्य आणि हस्तकौशल्य यांच्या आधारे स्वतःचे जीवन समृद्ध करण्याच्या सततच्या प्रयत्नातून मानवी संस्कृती उदयाला आली आणि विकसित होत राहिली. पशुपालनाला आणि शेतीला सुरुवात झाल्यापासून मानवाने केलेली तांत्रिक आणि सांस्कृतिक वाटचाल अतिशय वेगवान आहे. मानवसदृश्य वानरापासून सुरू झालेला मानवाच्या वाटचालीचा इतिहास वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये विभागलेला आहे. मानवसदृश्य वानरापासून सुरू झालेला मानवाच्या वाटचालीचा इतिहास वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये विभागलेला आहे. त्या टप्प्यांच्या आधाराने मानवी संस्कृतीच्या विविध पैलूंचा विचार आपण पुढील पाठांमधून करणार आहोत. ठीक आहे. आता हे जे आहे हे तुम्हाला माहीत आहे का? याच्यात हे सोपं आहे सगळं, फक्त आपल्याला वाचायचं आहे. यात काही अवघड असं न समजण्यासारखं काही नाही आहे. बघा, छान दिलेलं आहे. हे माहीत आहे का? हे तुम्हाला माहीत आहे का? बघा, मानवी उत्क्रांतीच्या इतिहासाची मांडणी ही पूर्णतः मानवी हाडांच्या आतापर्यंत उजेडात आलेल्या अश्मीभूत अवशेषांवर अवलंबून आहे. अश्म म्हणजे दगड. मृत प्राण्यांच्या शरीराचे विघटन होऊन त्यांची हाडे विखुरली जातात. हळूहळू ती मातीत गाडली जातात. वर्षानुवर्षे मातीखाली राहिल्यामुळे हाडांच्या सच्छिद्र पोकळ्यांमध्ये मातीमधील खनिजे जमा होतात. हाडांचे संपूर्ण विघटन झाल्यानंतर ती जमा झालेली खनिजे हाडांच्या आकारात शिल्लक राहतात. हाडांच्या आकारातील अशा दगडांना प्राण्यांचे अश्मीभूत अवशेष असे म्हणतात. आफ्रिका, आशिया आणि युरोपमधील विविध देशांमध्ये अशा प्रकारच्या प्राण्यांचे अश्मीभूत अवशेष मिळाले आहेत.
मानवाच्या उत्क्रांतीचा क्रम अशा अश्मीभूत अवशेषांच्या आधारे मांडता येतो, परंतु त्यासाठी आवश्यक असलेले सर्व दुवे अजून मिळालेले नाहीत. मिळालेल्या अवशेषांच्या आधारे असे दिसते की मानवी उत्क्रांती एका पूर्वज प्रजातीतून पुढची प्रजाती अशा एकरेखिक क्रमाने झाली नाही. एखादी पूर्वज प्रजाती उत्क्रांत होत असताना कदाचित तिच्या अनेक शाखा निर्माण झाल्या, त्यातील काही शाखा नष्टही झाल्या. या प्रजातींच्या विविध शाखा उत्क्रांतीच्या क्रमात एकमेकींशी नेमक्या कशा जोडलेल्या होत्या हे सद्य स्थितीत सांगणे शक्य नाही. मात्र मानवी संस्कृतीच्या वाटचालीतील टप्पे या दृष्टीने काही प्रजातींचा विचार करणे महत्त्वाचे ठरते. मानवाने घडविलेली हत्यारे आणि इतर वस्तू यांच्या आधारे मानवी संस्कृतीच्या इतिहासाची मांडणी करणे शक्य होते. म्हणून कुशल मानव, ताटकणाचा मानव, शक्तिमान मानव, बुद्धिमान मानव या प्र चार प्रजातींचा विचार आपण या पाठात केला आहे. मानवाच्या शरीररचनेची वैशिष्ट्ये. पृष्ठवंशीय वर्गात इतर प्राण्यांपेक्षा मानवाच्या शरीररचनेची वैशिष्ट्ये काही बाबतीत वेगळी आहे. त्या वैशिष्ट्यांमुळे तो इतर पृष्ठवंशीय प्राण्यांपेक्षा वेगळा ठरतो. त्यातील काही प्रमुख वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे आहेत. बघा, हे जे सहा पॉईंट दिले सोपे आहेत, फक्त एकदा वाचून घेऊ. मानवाला ताट उभे राहणे शक्य आहे, त्यामुळे तो दोन पायांवर चालू लागला. इतर पृष्ठवंशीय प्राणी ताट उभे राहू शकत नाही, त्यामुळे ते चार पायांवरच चालतात. मानव ताट उभा राहून दोन पायांवर चालतो, त्यामुळे मूळच्या चार पायांपैकी पुढच्या दोन पायांचा उपयोग त्याला हात म्हणून करता येऊ लागला. मानवाच्या हातांच्या पंजाची रचना इतर प्राण्यांच्या पुढच्या दोन पायांपेक्षा वेगळी झाली. मानवाला हाताचा अंगठा, बघा पुन्हा वाचते वरचा पॉईंट, मानव ताट उभा राहून दोन पायांवर चालतो, त्यामुळे मूळच्या चार चार पायांपैकी पुढच्या दोन पायांचा उपयोग त्याला हात म्हणून करता येऊ लागला. मानवाच्या हातांच्या पंजाची रचना इतर प्राण्यांच्या पुढच्या दोन पायांपेक्षा वेगळी झाली. मानवाला हाताचा अंगठा इतर चार बोटांपुढे आणून चारही बोटांपुढून आत बाहेर फिरवता येतो, त्यामुळे त्याला वस्तूंवर विविध रीतीने पक्की आणि लवचिक पकड घेता येते. या वैशिष्ट्यांमुळे त्याला इतर प्राण्यांना करता न येणारी हस्तकौशल्याची कामे करता येतात, वस्तू घडवता येतात. म्हणूनच त्याला साधने, हत्यारे, अवजारे निर्माण करणारा प्राणी असे म्हटले जाते. मानवाच्या मेंदूची क्षमता इतर प्राण्यांपेक्षा अधिक आहे. तो इतर प्राण्यांच्या तुलनेत अधिक विचार करू शकतो. मानवाच्या चेहऱ्याच्या स्नायूंची रचना अशी आहे की तो मनातल्या भावना चेहऱ्यावर व्यक्त करू शकतो. विविध ध्वनींचा उच्चार करता येण्यासाठी उपयुक्त अशा स्वरयंत्रांची आणि तोंडाच्या आतील इतर स्नायूंची रचना तसेच लवचिक जीभ मानवाला लाभलेली आहे. परंतु मानवामध्ये असे स्वरयंत्र विकसित होऊन त्याला बोलता येण्यासाठी हजारो वर्षांचा कालावधी लाग जावा लागला. ठीक आहे, बघा पुन्हा वाचते. विविध ध्वनींचा उच्चार करता येण्यासाठी उपयुक्त अशा स्वरयंत्राची आणि तोंडाच्या आतील इतर स्नायूंची रचना तसेच लवचिक जीभ मानवाला लाभलेली आहे. परंतु मानवामध्ये असे स्वरयंत्र विकसित होऊन त्याला बोलता येण्यासाठी हजारो वर्षांचा कालावधी जावा लागला. ठीक आहे, अशा पद्धतीने हा जो चॅप्टर होता हा आपण आज कंप्लीट केलेला आहे. बाकीचे चॅप्टर्स आपण थोडे उशिरा आधीमध्ये केले तरी चालून जातील. ठीक आहे, धन्यवाद.